Thank you so much all Propath team and Big Boss sir, Nishant Pawar sir. Sir, लाईफमध्ये आल्यापासून खूप लाईफ चेंज झालेली आहे आणि ग्रो झालेली आहे. माझा जो प्रॉफिट आहे 300 ते 400 जो होता तो 10,000 आणि 10,000 नंतर 30 ते 40,000 रुपयेपर्यंत गेलेला आहे, फक्त निशांत सरांच्यामुळे. All credit all Propath team and Nishant sir. बोलायला माझ्याकडे शब्दच नाही आहेत आता, किती बोलू आणि काय सांगू यांच्याबद्दल. खूप सपोर्टिव्ह सिस्टीम आहे आणि सगळे खूप छान सपोर्ट करतात आणि शिकवण्याची जी पद्धत आहे ती खूपच छान आहे, हाय लेवलला आहे. एक महिला trader म्हणून सर आमच्या पाठीशी नाही तर आमच्या बरोबर आहेत याचा मला खूप अभिमान आहे. सगळ्या टीमचा आणि सरांचा खूप खूप अभिमान आहे. Thank you so much. ज्यावेळी माझ्याकडे जॉब नव्हता त्यामुळे खूप निगेटिव्हिटी आणि डिप्रेशनमध्ये मी गेले होते. त्यानंतर सरांच्या क्लासबद्दल मला समजलं माझ्या भावाकडून. मी शेवटचा पर्याय म्हणून सरांचा क्लास जॉईन केला होता. लास्ट टाइमला मी इंटरव्ह्यूमध्ये बोलले होते हे आणि तिथे मला success मिळाला. खूप छान, खरंच जे निगेटिव्ह विचार होते ते सगळे पॉझिटिव्ह झालेले आहेत. आणि share market जे इझी इझी नाहीच आहे, ते खूप अवघड आहे, पण निशांत सरांनी त्यांच्या नॉलेजने आणि त्यांच्या वेळेने ते सिस्टीम जी केलेली आहे त्यावेळेनं खूप इझी केलेलं आहे share market. मला वाटलं नव्हतं एवढ्या इझी वेने पण पैसे मिळवता येतात. खरंच खूप खूप धन्यवाद सर्वांचे. Thank you so much.